ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजप आमदाराने घेतली माघार, पहा घेतला यासाठी मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील सर्वच राजकीय नेत्यांना आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. राज्यात भाजप प्रणित महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात थेट सामना होणार आहे. यासाठी अनेक मतदारसंघात विविध राजकीय नेत्यांनी आपल्याला उमेदवारी मिळवण्यासाठी आपल्या राजकीय गॉडफादरमार्फत फिल्डिंग लावण्यास सुरुवात केलेली आहे. विविध राजकीय कार्यक्रम घेऊन ते मतदारांना आकर्षित करीत आहेत व आपला चेहरा सर्वांसमोर आणत आहेत. असे असतानाच राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी यंदा विधानसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात त्यांनी जाहीर केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले ते. राजकारणात कधीतरी थांबले पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडे उमेदवारी न मागण्याचा निर्णय मी घेतला आहे. आता मला विधानसभा उमेदवारी नको अशी विनंती मी पक्ष नेतृत्वाकडे केली आहे. मी निवडणुकीच्या राजकारणातून थांबतोय, परंतु संघटनात्मक काम तसेच समाजकारण करीत राहणार आहे. भाजप जो उमेदवार देईल त्याला विजयी करणे हाच माझा निर्धार असणार आहे, असे आमदार सुधीर गाडगीळ यांनी म्हटलेले आहे. त्यांच्या वतीने माध्यमांना पत्रकाद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात वेगळ्या चर्चा सुरू आहेत. विशेष म्हणजे राजकीय नेते हे उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करीत असतानाच स्वतः आमदार पदावर असताना निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेऊन पक्ष देईल त्या नेत्याला विजयी करणे हा निर्णय घेणे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीचे तिकीट मिळण्यासाठी राजकीय नेते या ना त्या पक्षात जात असतात. असे असताना आमदार सुधीर गाडगीळ यांनी मात्र त्या नेत्यांसमोर आदर्श घालून दिला असल्याचे यातून पाहावयास मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.